मंडळी नमस्कार, आपण पाहताय News Maharashtra Today, वेध सत्याचा. एका बाजूला जर बघितलं तर देशभरातल्या गावखेड्यांमध्ये अजूनही बऱ्याचशा समस्या आहेत ज्या माणसाच्या दैनिक गरजांशी संबंधित आहेत, ज्याच्यामध्ये पाणी असेल, रस्ता असेल, शेतीच्या संबंधाचे प्रश्न असतील आणि जन्मापासून मरणापर्यंत माणसाच्या अनेक गरजा आहेत. त्याच्यापैकी शेवटची गरज असलेली म्हणजे मेल्यानंतरची अंत्यविधी. मग ह्या अंत्यविधी करण्यासाठी जर शेवट माणूस मेल्यानंतरही त्याच्या प्रेताची अवहेलना होत असेल, विटंबना होत असेल आणि मग त्याच्या अंत्यविधीला जागाच मिळणार नसेल किंवा जायला त्या स्मशानभूमीपर्यंत शेवटच्या स्थळापर्यंत जाण्यासाठी अडचणी निर्माण होणार असतील आणि देश एकविसाव्या शतकामध्ये गेलाय, वैज्ञानिक युगामध्ये आपण वावरतोय, अशा वेळेला या सगळ्या समस्या देशभरामध्ये असतील आणि देशाचं सरकार इथल्या जनतेला पहलगाम सारख्या हल्ल्यामध्ये गुमराह करत असेल आणि या प्रश्नांना बगल देणार असेल तर देशाचा विकास कुठपर्यंत झालाय, कशा पद्धतीने झालाय ही खरं तर विचार करण्याजोगी बाब आहे. आणि अशाच एक मुद्दा नांदुरा खुर्द, अहमदपूर तालुक्यातल्या नांदुरा खुर्द गावामध्ये विविध समस्यांच्या संदर्भानं निवेदन देत भीम आर्मीच्या वतीने या ठिकाणी धरणे आंदोलनाला सुरुवात करण्यात आलेली आहे. नेमक्या काय समस्या त्यांच्या आहेत या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत भीर भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष बबलू गवळे, जिल्हा कार्याध्यक्ष बबलू गवळे आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. स्वागत आहे तुमचं News Maharashtra Today मध्ये. आजच्या या आपल्या आंदोलनाचा विषय, आशय या संदर्भात काय तुमच्या मागण्या आणि काय भूमिका असणार आहे, काय सांगणार?
आजच्या धरणे आंदोलनाचा विषय म्हणजे नांदुरा खुर्द गावात येथील सगळ्यात मोठा प्रश्न आहे स्मशानभूमी. गेल्या तीस चाळीस ते पन्नास वर्षापासूनची मागणी जी आहे त्या अद्याप झाली नाही. मग आमची पहिली मागणी अशी आहे की बौद्ध समाजाला त्या ठिकाणी स्मशानभूमी, स्मशानभूमीला तर मुळात एकतर जागाच नाही. सगळ्यात पहिले आमची स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून द्या अशी मागणी. आणि दुसरी मागणी अशी आहे की स्मशानभूमी तिथं सुशोभीकरण करून द्या, म्हणजे बांधून द्या. आणि तिसरा विषय असा आहे की शमशान आता सध्याला ज्या ठिकाणी अंतिम विधी होतोय त्या ठिकाणी जायचं म्हणल्या म्हणल्याच्या नंतर नदी पार जावं लागतं, म्हणजे नदी नदी ओलांडून जावं लागते. मग त्याच्यात उन्हाळ्याला, उन्हाळ्यातलं ठीक आहे, उन्हाळ्यात आपण काही करू, पण पाऊस पडल्याच्या नंतर जे आपल्या अंतिम विधीला प्रेत घेऊन जात असताना पाण्यामधून कसं जायचं, मग त्या ठिकाणी आपल्याला पुलाची मागणी आहे.
आणि चौथा असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह सभागृहाला जागा देऊन तिथं सुशोभीकरण करून देण्यात यावं. आणि तिसरं असं आहे की नदीचं खोलीकरण, ज्या पंधरा वीस वर्षामध्ये पूर्ण नदी भरून गेलेली आहे, म्हणजे गाळ वगैरे जे जे बी काय असेल मध्ये ते गाळ काढून घेऊन त्याचं खोलीकरण करून देण्यात यावं. आणि पाचवा पाचवा मुद्दा असा आहे की दलित वस्तीमध्ये लाईटची कुठली सोय नाही, रस्त्यानं जायचं म्हणजे काळोखट अंधार आहे, त्या ठिकाणी लाईट बसवून देणे. आणि गावकऱ्या आणि सहावा मुद्दा असा आहे की गावकऱ्यांसाठी पिण्यासाठी शुद्ध स्वच्छ आणि शुद्ध पाण्याची सोय करून द्यावी. त्या त्यासाठी दोन आरो मोटर बसवण्यात आली पाहिजेत, आरो मोटर बसवून द्यायला पाहिजेत. आणि गावात जाणारा जे रस्ता जे आहे, गावात जाणारा रस्ता डॉक्टरच्या शेतापासून ते
बोला बोला.
डॉक्टरच्या शेतापासून ते गावामध्ये जाणारा जे रस्ता पूर्ण खड्डे आहेत, एकदम रोड खराब आहे, जाण्यासाठी सुद्धा अडचण निर्माण होते तिथं. मग असे एक आपले नऊ मागणी आहेत. मग
एकंदरीत या भीम आर्मीच्या वतीनं गावाच्या संदर्भानं असलेल्या नऊ मागण्यांच्या अनुषंगानं हे आंदोलन या ठिकाणी पंचायत समिती कार्यालयाच्या समोर आहे. आता तुम्ही आंदोलनाला बसलाय, तुमच्या या नऊ मागण्या आहेत आणि या संदर्भानं याच्या पूर्वी सुद्धा तुम्ही पंचायत समितीकडं, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून म्हणा किंवा जिल्हा परिषदेकडं, आमदारांकडं या तुमच्या समस्या मांडल्यात का?
आतापासून फर्स्ट टाइम ज्यावेळेस भीम आर्मीच्या वतीने हातात आम्ही जे विषय घेतला ते सुरुवातीला आम्ही तहसीलदार मॅडमला निवेदन दिलं. मग आता तहसीलदार मॅडमला निवेदन तीन निवेदन दिले, निवेदन तीन देऊन सुद्धा काही कसलीही कारवाई न झाल्यामुळं आज इथं धरणे आंदोलनाला बसलो होतो आम्ही.
एका बाजूला सरकार सांगतंय सात कलमी कार्यक्रम शंभर दिवसांचा राबवला जावा आणि त्याच्या माध्यमातून लोकांच्यासाठी ज्या सुविधा सोयी सुविधा करण्यात याव्यात, पण या सगळ्या सोयी सुविधा ज्या आहेत फक्त आणि फक्त कागदावर केल्या जात आहेत. यांच्या कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या बैठका आणि मिटिंगा एवढंच सुरू आहे. मग सात कलमी कार्यक्रमाच्या अंतर्गत शंभर दिवसांचा जो सात कलमी कार्यक्रम आहे त्याच्या अंतर्गत नेमकं काय केलं जात आहे? या लोकांच्या समस्या अजूनही सुटलेल्या नाहीत. तीन वेळा तहसीलदारांना निवेदन दिल्यानंतरही जर समस्या सुटणार नसेल आणि आंदोलनच करावं लागणार असेल दैनंदिन गरजांसाठी, तर या अधिकाऱ्यांच्या आणि सरकारमध्ये बसलेल्या लोकांच्या भावना मेल्यात का, माणुसकी मेले का, हा प्रश्न गांभीर्यानं जनतेमध्ये चर्चेला जातोय. आपल्यासोबत नांदुरा खुर्द गावचे केशव कांबळे सुद्धा आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. या आंदोलनाच्या अनुषंगाने तुमची काय भूमिका असणार आहे?
भीम आर्मीच्या वतीने आम्ही हे आंदोलन ठरवलेले आहे, तरी लवकरात लवकर मॅडमने आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आमच्या मागण्या मान्य करावे हीच कळकळीची विनंती आहे.
या गावातले ज्येष्ठ नागरिक सुद्धा आपल्यासोबत आहेत. काय भूमिका, काय मागणी असणार आहे तुमची, काय सांगणार?
भीम आर भीम आर्मीच्या नावाने उपोषणाला बसलोत आम्ही. आमच्या मागण्या आहेत स्वच्छ पाणी, लाईट, स्मशानभूमीचे सुशोभीकरण, या सगळ्या गोष्टी ताबडतोब गव्हर्नमेंटने आणि हे लक्ष देऊन काळजीपूर्वक करून द्यावे ही आमची कळकळीची विनंती आहे त्यांना. आम्हाला पावसाळ्यामध्ये दुनियाचा त्रास होतो जाताना येताना, मृत्यू हा कधी कधी सांगता येत नाही. उन्हाळ्यात आला तर ठीक आहे, पावसाळ्यामध्ये आला तर तीन तीन दिवस पाण्याचा उतार होत नाही, त्यामुळं भयानक आम्हाला त्रास होतोय. तेवढं काम आमचं करून द्यावं ही कळकळीची विनंती आहे त्यांना.
एकंदरीत त्यांनी आता मुद्दा जो मांडलाय तो रास्त मुद्दा आहे. मृत्यू हा नैसर्गिक आहे आणि मृत्यू झाल्यानंतर नदी तीन तीन दिवस नदीला उतार येत नाही, पाणी उतरत नाही, मग तिथून प्रेतयात्रा नदीच्या पलीकडच्या बाजूला जायची कशी आणि अंत्यविधी व्हायचा कसं, तर तीन तीन दिवस प्रेत घरामध्ये ठेवणं शक्य नाही. अशा परिस्थितीमध्ये नेमकी काय भूमिका घ्यावी, गावकऱ्यांना सुद्धा तो पडलेला प्रश्न असतो, संभ्रम असतो. आणि या अनुषंगानं तहसीलदार, उपविभागीय अधिकारी आणि बीडीओ या तिघांनी मिळून या गावच्या या समस्या सोडवणं अपेक्षित आहे, क्रमप्राप्त आहे, त्यांचं कर्तव्य आहे. तर तुमच्या या मागण्या मान्य नाही झाल्यास तुमच्या आंदोलनाची पुढची दिशा काय असणार आहे, काय सांगणार आहात?
हे आं- अं, धरणे आंदोलनच्या धरणे आंदोलन झाल्याच्या नंतर जर आमच्या मागण्या जरी पूर्ण नाही झाल्या तर ह्याच्यापेक्षा आम्ही पुढचं पाऊल उचलू आणि तीव्र तीव्र आंदोलन अं, छेड छेडू आपण.
एकंदरीत या सगळ्या मागण्याच्या अनुषंगानं प्रशासन नेमकी काय भूमिका घेते, बीडीओची काय भूमिका असणार आहे, तहसीलदारांची काय भूमिका असणार आहे आणि त्याचबरोबर उपविभागीय अधिकारी या मागण्यांच्या अनुषंगानं, आंदोलनाच्या अनुषंगानं नेमकं काय भूमिका घेते आणि यांना काय उत्तर दिलं जात आहे हे आपण पाहणार आहोत आणि यांच्याशी चर्चा सुद्धा करणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा news Maharashtra today. News Maharashtra today साठी त्रिशरण मोगावकर, अहमदपूर, लातूर.